नमस्कार भावांनो, आपल्या भावाचं यूट्यूब चॅनल नवीन आहे, त्याला ढीक प्रेम द्या, मराठी माणूस आहे त्याला पुढे न्या. तर आज एकदम खतरनाक, दरवेळेस आपल्या खतरनाक फॉन्ट असतात, आता सुद्धा खतरनाक एक नंबर फॉन्ट मी तुम्हाला देणार आहे, तो म्हणजे DG font infinity font. तर ठीक आहे, आपण आता फोटोशॉपच्या होम पेजवर आलेलो आहे. क्रिएट न्यू ऑप्शन करू, आपण चूज करू. 10 बाय 10 इंचाचा आपल्याला कॅनव्हास घ्यायचा आहे. रिझोल्युशन आपण 72 ठेवू किंवा 118 ठेवू किंवा 300 ठेवू, काही विषय नाही. सध्याचं 72 is okay किंवा 118 is okay, काही विषय नाही. क्रिएट करून आपण टाकून देऊ. आता 10 बाय 10चा हा कॅनव्हास आपल्याला तयार झालेला आहे. ह्यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे बॅकग्राऊंड. फाईलवर जाऊ, ओपन करून एखादं बॅकग्राऊंड आपण चूज करू. ठीक आहे, गुगलवरून मी हे बॅकग्राऊंड घेतलेले आहे. शिफ्ट दाबून तुम्ही याचा स्केल वाढवू शकता जसं पाहिजे तसं. ठीक आहे, मी याला शिफ्ट दाबून पूर्णपणे स्केल वाढवून ठेवतो. भावाने आपल्याला कमेंट करून सांगितले की त्याचं नाव तुम्ही हे करा, एडिट करा म्हणून. तर ठीक आहे, काय विषय नाही. कंट्रोल जे दाबून आपण सुरुवातीला बॅकग्राऊंड डुप्लिकेट करून ठेवू. फिल्टरमध्ये जाऊ किंवा इथंच बेंडिंगमध्ये जाऊन आपलं सॉफ्ट लाईट हे चूज करायचं आहे. फिल्टरमध्ये जाऊन ब्लर करू आपण. गॉशियन ब्लर करू शकता, रेडियल ब्लर करू शकता, मोशन ब्लर करू शकता. ठीक आहे, आपण यावेळेस मोशन ब्लर करू. अँगल थोडासा बदलू. डन. ओके, आता हे झालेलं आहे. आणि याच्यात फिल्टरमध्ये जाऊन नॉईजमध्ये जाऊन ॲड नॉईज करायचं, जेणेकरून त्याच्यावर एक टेक्स्चर येतो जो बॅनर एडिटसाठी खूप महत्त्वाचा असतो. जे जे प्रोफेशनल बॅनर डिझायनर आहेत त्यांना हे लक्षात ठेवा. ठीक आहे, ठीक आहे. प्लस ॲड करू आपण एक टेक्स्ट आणि एक टेक्स्ट आपण घेऊ. तुम्हाला हा फॉन्ट मी दिलेला आहे मागच्या वेळेस, आता आपण त्याच्यापेक्षाही खतरनाक फॉन्ट देणार आहे. भरपूर फॉन्ट आहेत आपल्याकडे, जवळपास 150 प्लस फॉन्ट आहेत. आपले 5K subscriber complete झाल्यावर तुम्हाला 100 फॉन्ट एकाच व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे ढीक प्रेम द्या, कमेंट करा, शेअर करा, जेणेकरून 500 सबस्क्रायबर आपले लवकरात लवकर होऊन जातील. या महिन्याभराच्या आत 500 सबस्क्रायबर जर झाले किंवा नंतर कधीही झाले तरी मी तुम्हाला 100 फॉन्ट माझ्याकडचे जे पेड आहेत तुम्हाला फ्रीमध्ये देणार आहे. ओके, खतरनाक जो कॅलिग्राफीचा फॉन्ट देणार आहे मी तुम्हाला आज, तो मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. तर आपल्याला एका भावाने कमेंट करून सांगितलं होतं, तर ठीक आहे, त्याचं आपण हे करू, नाव एडिट करू.
ठीक आहे, आकाश भाऊने आपल्याला कमेंट करून सांगितलेले की त्याचं नाव एडिट करा. ठीक आहे, भावाचं नाव आपण एडिट करू. कॅप्स लॉक डाऊन, आकाश, आकाश खतरनाक आहे या फॉन्ट. या फॉन्टमध्ये बाजूबाजूने तुम्हाला दिसेल एक ग्रेन आहे, एक टेक्स्चर आहे, ज्याने हा फॉन्ट एकदम खतरनाक आणि प्रोफेशनल होतोय. एक खास नंबर फॉन्ट आहे. कंट्रोल आणि अल्ट दाबून याला डुप्लिकेट करू आणि आडनाव आहे भाऊचं जाधव. जास्त करून मला जाधवचेच कमेंट येतात की त्यांचं फोन नाव आपल्याला एडिट करावं, काही विषय नाही. का जाधव केलेलं आहे तयार. ओके, झालं, डन. तर आपल्याला आता सुरुवातीला याला ड्रॉप शॅडो द्यायचा आहे. ठीक आहे, एफएक्सवर जाऊन ड्रॉप शॅडो द्या. तुम्हाला जसा पाहिजे तसं डिस्टन्स ठेवू शकता. अँगल नेहमी राईट किंवा लेफ्ट, थोडासा अँगल वाढवायचा. शॅडो आपण डिस्टन्स थोडा कमी करू, ॲपॅसिटी डिस्टन्स वाढवू. Okay done. Same as it is याला कंट्रोल आणि अल्ट दाबून कॉपी करून घ्या. कंट्रोल आणि अल्ट दाबून आकाशला सुद्धा कॉपी करून घ्यायचा. नाद झालेला आहे फॉन्ट आपला तयार. किंवा तुम्ही याला व्हाईट न करता येलो पण करू शकता. इथं कलर ओव्हरलेमध्ये जाऊन थोडाफार येलो. ओके, हा आता कसा खतरनाक दिसतोय आकाश जाधव, सेपरेट सेपरेट वाटतंय. याला अजून आपण टेक्स्चर येलोमध्ये डार्क येलो, फेंट येलो करू जरासा. Okay done. आता हे मी टेक्स्चर ॲड केलेलं आहे आकाश भाऊ जाधव मध्ये भाऊ आपण ॲड करू. टेक्स्चर करून कंट्रोल ए दाबून BHAU. Okay, आकाश भाऊ जाधव. बरोबररित्या तुम्ही एका खाली एक हे शिफ्ट दाबून ॲड करून घ्या. हा एक नंबर फॉन्ट आहे. हा फॉन्ट जसा पफीसारखा दिसतो, एकदम खतरनाक फॉन्ट. हा जास्त करून फॉन्ट आपल्या वेडिंग जे इन्व्हिटेशन असतात त्यामध्ये यूज करा. एकदम वेडिंग इन्व्हिटेशन तुमचं खतरनाक होऊन जाईल. वेडिंग, साखरपुडा किंवा जे पण आपले कार्यक्रम असतात त्याच्यावरती जे नेम असतात त्याची calligraphy एकदम खतरनाकरित्या त्या होते याची. ठीक आहे, आपण आता याला ग्लिप्स करू. ग्लिप्स म्हणजे जे अक्षर आहेत ते वेगवेगळ्या डिफरंट डिफरंट स्टाईलने आपल्याला लिहिता येतात. ओके, खतरनाक. आकाश, ओहो, आकाश, आकाश, आपल्याला जास्त ही नको आहे, आपल्याला थोडक्यासाठी. ठीक आहे, आपलं हे एक नवीनच दिसतंय आकाश. ठीक आहे, आपण सध्या हा यूज करू. सेम ॲज it is शला आपण बघू, स्क्रोल करू खाली आणि श श श श, ओके श, हा लेंथी भारी वाटतोय कुठला, हा ओके डन. आकाश भाऊ जाधव सेम आपण याला डन करू. जाधव लास्टला पण आपण थोडासा ग्लिफ्सचा वापर करू, जे उभा रेषे शेवटची ते लांब करू शकतो आपण. भरपूर प्रकारचे या ह्याच्यामध्ये, या फॉन्टमध्ये तुम्हाला भरपूर प्रकारचे ग्लिफ्सचा उपयोग तुम्ही करू शकता. ओके, जास्त लेंथी नको. ठीक आहे, आपण सध्यासाठी हे ठेवू. ओके, आकाश भाऊ जाधव. नाद दिसतोय, नाद फॉन्ट. या शिफ्ट दाबून या तिघांना आपण सिलेक्ट करू, एका अँगलवरती क्लिक करू, राईट क्लिक करू, स्क्रू हे ऑप्शन चूज करू आणि थोडासा अँगल वाढवू. ओके, आणि खालनं पण थोडासा अँगल या बाजूला वाढवू. डन. आणि याला बरोबर मध्ये आपण ठेवून देऊ. आकाश भाऊ जाधव खतरनाक calligraphy font तयार झाला आहे. कंट्रोल प्लस किंवा मायनस दाबून आपण याचे झूम करून बघू शकता. हा फॉन्ट किती भारी आहे, infinity font, DG font आहे हा. भावांनो ठीक प्रेम द्या, तुमच्यासाठी मी सर्व फॉन्ट फ्रीमध्ये घेऊन आलेलो आहे, फक्त तुमच्यासाठी. 5K subscriber आपले जेव्हा कंप्लीट होतील, मी सर्वांना 100 फॉन्ट माझ्याकडचे ते एकाच व्हिडिओमध्ये सर्वांना मी देणार आहे. माझ्याकडचे जे पेड आहेत, जे नवीन आले आहेत माझ्याकडं, सर्व जे कुणाकडे नसणार आहेत असे फॉन्ट मी तुम्हाला सर्व देणार आहेत. ढीक प्रेम द्या, सपोर्ट करा, ढीक प्रेम द्या आणि कमेंट करून मला सांगा की तुम्ही नेक्स्ट कोणाचं नाव आपल्याला एडिट करायचं आहे आणि तुम्हाला कुठला infinity font पाहिजे, फक्त मला मेसेज करा किंवा कमेंट करा की मला हा infinity font पाहिजे किंवा DG font पाहिजे, मी त्यावरती व्हिडिओ बनवणार. 2 स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे, व्हिडिओ स्किप न करता बघा. दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा.